कारण गेल्या वर्षी आलतो त्यावेळेला आणि आत्ताच्यात खूपच फरक झालेला आहे. आणि त्या फरक असताना तुम्ही ओळखलं. तर आजच्या विषयाला अनुसरून पाऊसधारा या विषयावरती असणारी रचना मी तुमच्या समोर ठेवतोय. शब्दांकडे लक्ष असावं. कवितेचं नाव आहे मोगरा नाजूक हसायचा. बघा, पाऊसधारा शब्द आहे म्हणून तो शब्द ती कविता घेतली. उन्हाड वारा, उन्हाड वारा, पाऊस धारा, घरात तिच्याच घुसायचा. उन्हाड वारा, पाऊस धारा, घरात तिच्याच घुसायचा. वेणीत तिच्या मनात तिच्या मोगरा नाजूक हसायचा. वेणीत तिच्या मनात तिच्या मोगरा नाजूक हसायचा. तिच्या अंगणात रोज होता पारिजातकाचा गोलसडा. तिच्या अंगणात रोज होता पारिजातकाचा गोलसडा. तिच्या नाजूक हसण्यान होई गुलाब पानात वेडा. तिच्या नाजूक हसण्यान होई गुलाब पानात वेडा. गुलाब तिला बोलू लागता, अहो गुलाब तिला बोलू लागता, केवडा मनात रुसायचा, केवडा मनात रुसायचा. वेणीत तिच्या मनात तिच्या मोगरा नाजूक हसायचा. वेणीत तिच्या मनात तिच्या मोगरा नाजूक हसायचा. येई फुलून र सांजवेळी तिच्या दारातली ती बकुळ. येई फुलून र सांजवेळी तिच्या दारातली ती बकुळ. तिची बघून कोवळी काया येती दारात पोरटवाळ. तिला पाहण्या आड बाजूनी, तिला पाहण्या आड बाजूनी जो तो टपून बसायचा, जो तो टपून बसायचा. वेणीत तिच्या मनात तिच्या मोगरा नाजूक हसायचा. वेणीत तिच्या मनात तिच्या मोगरा नाजूक हसायचा. तिला आवड भारीच होती रोज रानावनात फिरायची. तिला आवड भारीच होती रोज रानावनात फिरायची. बांधावरून ती चालताना मागे वळून मला बघायची. तिला आवड भारीच होती रानावनात रोज फिरायची. बांधावरून ती चालताना मागे वळून मला बघायची. तिच्यानं माझ्या भेटीच्या वेळी, तिच्यानं माझ्या भेटीच्या वेळी रानात कोणीच नसायचं, रानात कुणीच नसायचा, वेणीत तिच्या मनात तिच्या मोगरा नाजूक हसायचा, वेणीत तिच्या मनात तिच्या मोगरा नाजूक हसायचा. उन्हाळ वारा पाऊस दारा घरात तिच्याच घुसायचा, घरात तिच्याच घुसायचा. वेणीत तिच्या मनात तिच्या मोगरा नाजूक हसायचा, वेणीत तिच्या मनात तिच्या मोगरा नाजूक हसायचा, मोगरा नाजूक हसायचा. धन्यवाद.
बघा, आमचे विद्यार्थी रसिक श्रोते आहेत, त्यांनी तुम्हाला लक्षात.